अरे काय हे पावसाला करावं बाबा, मे मध्ये एप्रिल मध्ये पाऊस, शिकून तिकून येडे वाकडे आले कंस, ते बी चार बाऱ्या झाका चार बाऱ्या उघडा, अवघडच खेळ आहे सगळा.
अरे बाप्पा काय करतो?
बोल ना. कर
काय नाही, काय करतो?
अरे काय नाही, हे जरा झाकलं होतं ते उघडीतो म्हणलं, जरा ऊन चांगलं पडलंय, जरा उन्हाने जरा नीट होतील कंस.
असे
हा साधा आयरन झालेत फार.
अरे बाप्पा पण कंस लय बारीक आहे.
अरे काय ते पाणी कमी पडलं, विहिरीत पाणीच नव्हतं ना. आता बघ मे मध्ये एप्रिल मध्ये पाऊस येतोय.
बघ ना कंस दाणे तर लयच बारीक आहेत.
काय निसर्गाची करामतच आहे. आता काय येऊन मला वाटतं आंबानाला म्हशीला वराळा होऊ नये.
काय माहित.
काय तर निसर्गाच्या पुढे काय जाता येते का?
बरं ते तात्याने बोललो होतं तुला.
कशाला?
अरे काय माहित नाही गाड्या, ते लिंबाखाली बसले, ते म्हणले जाऊन बाप्पाला तेवढं बोलणार. मी म्हणलं बरं बुवा आणतो बोलून.
बरं चालते चालते, चल येऊ जाऊ.
या बसा.
हे अंकुश मला तात्याने बोलले.
हा तिचं आता तुम्हाला कसं सांगावं तेच कळा ना गड्या मला. ते आपलं परदेशी झालता ना विषय पोरीचा ठेप्याबद्दल, तर ते काल फोन आलता पाहुण्याचा, म्हणले जमलं बाबा आमचं इकडं चांगला, त्यांना फौजी पोरग आहे, त्याचा ठेपा होता.
हा. हम्म हम्म हम्म
तर ते आता त्यांचं उद्या साखरपुड्याचं ठरलं बाबा. आता तुम्हाला बोलायचं कारण असं की तुमच्या घरच्याला मला कोणत्या तोंडाने सांगावं ते कळा ना, म्हणून म्हणलं तुम्हालाच पोरा सोराला सांगावा. मग आता काय जमलं त्यांचं, काय घेतलं जुळून त्यांनी. आता पैसा पाणी बघून करते तर आपलं काय शेतकऱ्याकडे काय एवढं लोकांचं, लोकाला वाटतं काय शेतात काय आहे, शेतकऱ्याकडे काय.
हम्म
त्यांना नोकरी दिसली, पैसा पाणी दिसला त्यांना. मग आता
चालतंय, येऊ का?
आता काय मला आता कसं सांगावं काय, तुम्ही सांगा आता कसं तुमच्या पद्धतीने घरी. काय झालं बाप्पा?
आता काय झालं तात्या बोललेलं तू तर ऐकलं सगळं. विषय असा झाला तर 2-4 दिवसापूर्वी तात्या म्हणले होते ठेपाय, आणि चाललं होतं नियोजन आता उद्या जायचं तिकडं.
हा
पण आता तात्याने अचानक बोलून घेतलं आणि म्हणले पूर्वीचं दुसरीकडे जमलंय. माणसं बी बघ ना किती गट बदलू. अरे सरडा सुद्धा सरड्याला बी लाज होईल माणूस की. सध्या माणूस की ह्या लेवलला गेली. सगळं बोलून घ्यायचं म्हणजे सगळं नियोजन झालं फायनली.
हा
आता त्यांना चांगला ठेपा भेटला, संपला सगळा विषय. लोक ना पागल झालेत पागल.
यांना नोकरदार शिवाय काय दिसा नाहीच. प्रत्येकाला नोकरदार पाहिजे. कुणाकडे काय कला आहे, कोण कसं म्हणजे आपलं पोट भरू शकतं. आता नोकरी म्हणजे काय, महिन्याला पेमेंट येतं आणि त्याच्यावर आपण आपलं पोट भरतो.
अरे पण नोकरदारला जास्त डिमांड आली.
मला ना तुला खरं सांगतो, मला आता पोरी बघायचा खरंच अक्षरशः वैतागच आलाय. इथून पुढं पोरी बघायच्या नाही, काय नाही, तिकडे झक मारली, जाऊ दे खड्यात तिकडं.
अरे नको टेन्शन घेऊ.
नाही, जाऊ दे खड्यात.
अयो. ए अमिषा,
काय हो?
तर ये इकडे बस, बस इथं.
काय काय नाही, स्वयंपाक करत होते.
काय करतो ते? असं होय.
हम्म.
ते ऐक ना, एक ठेपा आलाय काल तुझ्या भावासाठी.
हम्म. हा. हा.
आहे बरं का मुलगी थोडी काळी सावळी, पण चांगली आहे दिसायला त्याला.
हम्म. हम्म.
मग आता आपण त्याला फोन करून बोलून घेऊ मग.
हा, ते मम्मीचा काल फोन आलता. मम्मी मला म्हणत होती, ते म्हणते की पोरगीच नाही बघायची आता.
त्याला सांगायचं नाही पोरगी बघायला जायचं. मग आपण काय करू, मी त्याला फोन करतो आणि मी म्हणतो फिरायला जायचं आपल्याला, मग ते येईल ना.
हा. हा. हा, मग जमते.
हा, मग तू बी त्याला सांगूच नको, शेवटपर्यंत त्याला सांगायचंच नाही.
हा, मग मी नाही सांगत, मग तुम्ही तुमचं बघा, त्याला सांगा जरा.
बरं चालतंय, तू काय कर आवरून घे, मी जातो मग त्याला फोन करतो.
हा. हा. हा, करा फोन तुम्ही.
जबर तू लवकर आवर.
हा.
हा,
हा.
कुरं उपाशीत बाबा. हाय, चल चल, खा दा, खा खा.
काय करता दाजी?
ते गुराला खायला टाकीतो ना.
असं आहे का?
हा, गुराला म्हणलं जरा खायला टाकाव.
काय मला तर काय ना अचानक तुम्ही फोन केला.
नाही याला ये, सांगतो नंतर ये. चल बरं.
दाजी काय मला समजून नाही ना राव तुम्ही.
काय चल
आज मला कशाला बोलवले अचानकच असं?
चल बरं घरात चल. घरात ना
घरात नाही, उकडत आहे घरात, इथेच बसू.
बाहेर बसोय.
हा ताई खुर्ची आण, इथेच बसू.
बरं आमिषा पुढच्या आण बरं.
दादा आला का काय?
हा बस,
आलो ना, दाजींनी फोन केला सकाळी.
थांब, मी पाणी आणते हा.
पाणी दे त्याला,
हम्म.
उन्हातून आलाय, पाणी पिऊ दे.
काय मिळेल नेमका?
काय नाही बाबा, असं सहज बोललो तर हे सकाळी फोन,
काय सांगा ना मला. मला सकाळी म्हणजे अर्जंट ये काम आहे.
नाही, असंच भेटायला बोलवलंय, मला लय आठवण येत होती तुझी तर.
अरे पण भेटायला आता इथून मागं तू असं मला फोन करून नव्हती बोलवत.
नाही आता.
सकाळपासून ह्याने डोकं खाल्लंय, त्याला बोलून घ्या आणि त्याला बोलून घ्या. मग म्हणलं तुला
नाही नाही, मला फोन केला तर मला न्यायला ये, मी फक्त हिला घेऊन जायला यायचो बाबा. पण आठवण आली म्हणून मला डायरेक्ट एवढा लांबून इथं बोलवणं असं नाही इथं.
नाही लय, नाही लय दिवस झाले ना भेटून तुला, त्याच्यामुळे म्हणलं बोलूनच घ्या आता त्याला एकदा, मला भेटायचंच आहे.
हा
बरं ते ऐक ना, आपल्याला फिरायला जायचं होतं जरा बाहेर.
अहो लवून पडले बाहेर, कुठं जाता फिरायला?
किती गाड्या जायचं आपल्याला, का चालत जायचं होय?
गाड्या पण गाड्या बी लागते ना ऊन आता. मरणाचं ऊन नाही का? आताच मी आलोय गाडीवर, लय ऊन लागते मरणाचं.
आपण काय लगेच आपल्याला जवळच जायचंय, लय लांब नाही जायचं.
पण कुठं जायचे नेमकं?
आपल्याला जायचंय आपल्याला फिरायला.
जायचंय फिरायला थोडस. हा.
नाही, मला माहिती फिरायला जायचंय, पण फिरायला कुठं जायचंय
हम्म.
तिथे ये ना. त्याला सांगून टाक, पलीकडे जाऊन आपल्याला जायचं.
बरोबर.
हा
हा.
ते
काय कळून देणार मला तुम्ही.
दादा, आपल्याला पोरगी बघायला जायचंय.
हा खरं आपल्याला आहे ना इथं एक लय अशी ना एक भारी पोरगी बघ, एक अशी सुंदर आहे दिसायला, भारी म्हणजे सुंदर आहे दिसायला, चांगली आहे.
हम्म.
ते जायचं आपल्याला बघायसाठी.
काय माहिती दाजी, आता मला ना पुरी बिरी काय बघूच वाटत नाही.
हा.
मी वैतागूनच गेलो ह्या सगळ्या गोष्टीला.
अरे बघून तर घे ना तू एकदा, बघायला काय हरकत आहे तुला एकदा?
हा.
हा.
बघायला काय नाही, जाऊन द्या ते पोरीन ते माणसं ते पाहुणे हे कार्यक्रम हे मला असं अक्षरशः वैतागच आला ह्या गोष्टीचा, नकोच वाटतंय मला.
नाही तू ऐक, लय लांब नाहीये, जवळच आहे. पाहुणे बी माझ्या ओळखीचे इथं चांगलं आहे, त्यांच्या घरी सुद्धा घरदार सुद्धा चांगलं आहे, पोरगी बी चांगली आहे. तू काय कर, आपण आता काय करू, लगेच जाऊ टप देशील, तू बघून घे.
एकदा बघून घेऊ.
हा मी सांगितलंय त्या पाहुण्याला रात्रीच फोन करून, म्हणून तर तुला बोलून घेतलंय. मग आपण जाऊ लगेच आणि येऊ. हा
नका जाऊ द्या मला, नका.
नाही नाही, जायचंय, बघून येऊ एकदा.
हा तसं नसतं.
मी जातो, चाललो माघारी.
ऐक ऐक रे तू थोडं.
तेवढं लास्ट टाइम बघून येऊ. हा.
हा तो ऐक, तुला माझ्या एकदा माझं ऐक ना, तुला माझा विश्वास नाही का?
काय ऐकून वैतागलोय राव ह्या सगळ्या गोष्टीला.
एकदा ऐक माझं फक्त.
हम्म.
हा चला आपण जाऊ, तसं येड्यावर नको करू. हा बघून घे एकदा पोरगी. हा
बरं चालतंय, तुम्ही लय फोर्स करता एवढी बार येतो मी.
हा बरं चल, बरं घे तू आवरून.
बर, मी घेते आवरून.
हा आम्ही थांबतो पुढं, लवकर चल चल
हा. हा.
दाजी आता तुम्ही लय फोर्स केलाय म्हणून मी यायला लागलोय, म्हणजे मला तर नगच वाटतंय.
चल तू बघून तर घे. ए, तुझी बहीण आली का नाही रे?
काय कटकट आहे. आली आली.
चल ना लवकर घे बरं.
चला ना, यायला लागले.
गाडी कुठे तुमची?
ठीक आहे लावली.
बर, कुणीकडे जायचे?
इकडे इकडे जाऊ ना.
तिकडे.
हा
हा.
बर
चला, इकडे इकडे जवळच आहे, लय लांब नाही.
चला ना पुढं. किती लांब आहे अजून?
आला आता जवळ आलं, थोडं राहिलं.
आयला रस्ताचा संपला दाजी.
लावत इथं गाड्या, इथून जाऊ चालत मग. हा,
काय राव, मला तर काय पोरगी बघायला आणले, वावर बघायला आणले काय कळनाच.
जवळच आहे पुढं, चल.
किती लांब आहे?
काय तर जवळ आहे.
अहो जवळ जवळ करून लय लांब आलो होतो आपण.
आला बाबा, थोडंच राहिलं.
काय मला तर काय कळा ना बाबा, काय चाललंय हे डोक्यात ह्यांच्या. दाजी किती लांब आहे अजून गाव?
हो, आलं जवळच आहे आता. ठीक आहे, इथून गेलं का इथं गेलं की लगेच घर आहे पाठीमाग. चल चल.
काय गाव आहे, गावापर्यंत गाड्या तरी यायला पाहिजेत ना.
आज तर बाबा चल आता. अरे पोरगी तर बघून घे, पोरगी लय भारी आहे.
एवढा मोठा मेकअप केलं
ते जे पाहुणे आहेत ना ते ओळखीचे आहेत माझ्या, त्यांची ती पोरगी आहे. लय भारी पोरगी दिसायला.
असं का?
तू एकदा बघू आता, एकदम सुंदर पोरगी एकदम.
जाऊ द्या, पोरगी पोरगी किती का सुंदर असा ना, पण मनानं चांगले पाहिजे पाहुणे, स्वभावानं पाहिजे चांगले पाहिजे.
अरे आहेत बाबा, मी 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 आहे ना, मी कशाला आलोय मग. चल,
किती लांब आहे अजून?
आलं जवळ आहे आता. चल बाबा,
हायला तेवढं डायलॉग सारखा सांगतात काय मला काय ना.
आलं. हे काय तर इथे पुढे गेलं का लगेच, पुढे गेलं की लगेच घर आलं आता.
हा असं आहे का?
अरे तू एकदा पोरगी बघून घे,
नाही घर पण त्यांचं घर आहे का लोकांचे घर आहे?
त्यांचंच घर आहे, माझी ओळख आहे बाबा. हे असं कसं बोलतोय बाई?
काय झालंय आता तर सगळे मी घरच बघत आलोय. हे आलं की ते घर, ते आलं की ते घर.
शे नाही, ते वरच्या ह्याला त्यांचं घर आहे.
वरच्या ह्याला मला तर लय कंटाळा आलाय बाबा आता चलून चलून.
हा चल बाबा, आता आता तुला पोरगी चांगलं पाहिजे, पोरगी तू सुंदर दिसली पाहिजे म्हणतो, तुला चलायचा कंटाळा आलाय. मग आता कसं कसं जमायचं रे बाबा?
सगळं चांगलं म्हणल्यावर कसं होईल?
सगळं चांगलं म्हणलं कसं.
सगळं सहजासहजी नसतं भेटत.
चल बाबा चल.
हे घर आहे?
हा हे काय आता इथून गेलं की चल
अयो अयो, रस्ता तर लय भारी
चल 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 चल.
चला चला चला, राहू दे ती. चल.
राम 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 राम.
राम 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 राम.
बस पलीकडे.
बर, कस काय वाटलं प्रवास?
भारी गाव तर लय भारी.
गाव वाटणारच ना, गावच असलंय आमचं तर. तुमच्या गावाकडं पीक पाणी वगैरे कस काय?
पाणी आता जोरात आहे राव.
कसं आहे का ना?
तुरीचं पीक आहे ना, लय जोरात आहे आता, लय तूर आली रानात, असं जायला सुद्धा भीती वाटते एकट्या माणसाला.
बर, त्याच्यावर रोग बिग तर नाही ना पडला त्याच्यावर काय?
नाही नाही, रोग नाही, भारी पीक आहे यंदा.
वा वा वा, मस्त एकदम झकास झाला.
फवारणी बिवारणी केली असेल ना त्यांनी?
हा, ते फवारणी तर करावं लागते, पण चांगलंच आहे म्हणायचं.
फवारणी ते केली ना आता, आता काय का आता काय परत हरभरा आहे परत आता.
चला,
अच्छा,
आता काय हरभरा बी चांगला आहे आता, जोमात आहे, भिजवला हरभरा.
भिजवलाय. बर बर बर, एकदम मस्त आहे.
हम्म.
बर,
किती शिक्षण झालेलं आहे पोराचं?
शिक्षण बरंच झालंय, पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय, MCom झालंय की.
काय MCom?
MCom
हो.
नाही नाही, MCom.
आणि नोकरी?
नोकरी नोकरी नाही करत मी.
आणि मग
आता एवढं शिकून नोकरी नाही म्हणल्यावर कमालच दिसायला लागली मला तर. होय पाहुणं.
आता कसं आहे माहिती का, आमच्या घरी जमीन आहे आणि आता आई वडील म्हणजे थोडे म्हातारे झालेत, तर मग ते शेती वगैरे हे सगळं बघावं लागतं जरा.
किती आहे जमीन?
जमीन 10-12 एकर आहे की.
काय
10-12 एकर?
हा हो, बाकीचे शेतीपूरक बाकीचे काय व्यवसाय आहेत, कुक्कुट पालनाचा व्यवसाय आहे, शेळी पालनाचा आहे.
का बरं फक्त? बर, काय प्लॉट बिलट शहरामध्ये आहे का नाही?
शहरामध्ये, शहरात तर राहायला जायचंच नाही, आता गावाकडेच व्यवसाय खोलले, 10-12 लोकांना रोजगार देतोय मी.
काय म्हणता राव,
शहरात कशाला जातोय मी
शहरात प्लॉट असायला पाहिजे ना राव, असं कसं म्हणता तुम्ही?
प्लॉट असलं म्हणजे बरं असते.
प्लॉट म्हणजे काय लय मोठी गोष्ट आहे आजच्या ह्याच्यामध्ये.
हे जर नसलं तर मग काय शिक्षण एवढं, शेती 10-12 एकर, काय ह्याला काय जर थोडं बँक बॅलन्स वगैरे काय
हा,
आता? एका शहरात एक प्लॉट 33 बाय 33चा प्लॉट घेऊन काय करायचे?
खातं खातं आहे का?
इकडे एवढी मोठी आपली शेती आहे, गावाकडे मोठा वाडा आहे, सगळं काय व्यवस्थित आहे ना.
बर, गावाकडे वाडा आहे आणि मग फिरतात तुम्ही शहरात, आणि ते शेतातलं काम कोण करते?
हा, शहरात कुठं फिरतो म्हणलं मी, गावाकडेच असतो मी.
असंच गावाकडं.
गावाकडेच असते ते.
बर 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 बर,
तुमच्या ऐकण्यात तर काही वेगळं झालं दिसतं.
काय बर. हा, पुन्हा आणखी बाकी?
एवढं शिकून काहीतरी नोकरी बिकरी असायला पाहिजे होती. होय, काय म्हणणं आहे तुमचं पाहुणं?
बरं काय विषय आता, आता नोकरी आपण ज्यावेळेस नोकरी करतो त्यावेळेस कुणाच्या इथं तरी म्हणजे कामाला जातो. आता कुणाच्या इथं कामाला जाणं त्याला प्रोफेशनल भाषेत जॉब म्हणतो आपण.
अरे अरे अरे, लय.
हा, पण आता आपल्याकडेच लोक जॉबला येतं, म्हणजे आपल्याकडेच लोक कामाला येतात, तर मग कशाला जायचे शहरात?
ते तुमचं म्हणणं बी बरोबर आहे, पण ते असायला पाहिजे होतं.
हा, तर सगळ्यांनी शहरातच जाऊन आता कुठंतरी गांधी म्हणलं की खेड्याकडे चला, कुठेतरी आपला दृष्टिकोन आपण बदलण्याची गरज आहे.
हा,
सगळ्याकडे शहराकडे जायचं, शहराकडे जायचं.
नोकरी असायला पाहिजे होती. हो,
पण तो करतो ना काहीतरी, असं तर फिरत नाही ना कुठं, काम तर
काम तर करतोय ना ते.
काय
करतोय ना तो.
तो
काम करते आम्हाला माहिती आहे. हे खेड्यातले पोरं काय काम करते तर काय नाही आम्हाला माहिती आहे सगळं.
काम करतो ते. आपण काय करू, माहिती काढू, नंतर आपण हे करू,
हा, ते तर दादा हे तर करावंच लागेल आपल्याला.
आहे का नाही?
काय खेड्यातले
बरं या या पोरीला घेऊन या.
एक तर ते काय होतं आता, ते यायला काय तयार नव्हतं सकाळी बाबा,
हम्म,
बळच आणलंय आम्ही.
बळच आणलाय आता.
लग्न करायचं म्हणलं यावंच लागतं ना, बळच काय संबंध आहे?
आता एवढं लांब ते म्हणायला लागले, एवढं लांब गाव आहे तुमचं आणि हे न ते न बाबा, मी कसं येऊन गाड्या 2 किलोमीटर लावल्या तर मग मी आणलं बाबा आता म्हणलं आता.
यायला तयार नव्हतं. अहो
आता पायी पायीच वाटा इकडे, गाड्याच येत नाही आमच्या गावात.
हा ना, गाड्याच येत नाहीत ना तुमच्या आता.
गावच तसलं आमचं.
अरे थांब थांब थांब, इकडं लय टोच होतं, इकडे बसून दे साईडला. अगं बाय बाय. बसा.
बस पोरगी बघा.
ठीक.
हा, ही आमची ताई.
नाव काय?
प्रगती.
शिक्षण?
10वी पास. स्वयंपाक येतो का?
10वी पास.
येतो ना, चहा पोहे.
छान पोहे.
हा, फक्त चहा पोहे.
घरात हेच बनवते ती चहा आणि पोहे.
आणि बाकीचं?
बाकी स्वयंपाक आमची मंडळी करते.
असंही होय.
हम्म.
मग माझी बहीण चार पोहे दोन नंबरच बनवती.
असं आहे का?
पण दुसरं पण यायला पाहिजे ना.
दुसरं आई बनवती ना.
अहो,
आता का तिथं आई बनवल का?
तुम्ही शिकवा ना तिकडे गेल्यावर.
तिकडे गेल्यावर तुम्ही शिकवायचं.
ते लेकरू आहे बारक, आता नवीन नवीन काय त्याला येणार नाही.
अहो ह्यो मेवना कुठं, आम्ही कुठं, कोण कोण शिकवणार आहे?
आम्ही कुठं?
त्यांच्या घरात असेल ना कोणी बाई माणूस.
खरं बाबा.
आता तुमची तर कोणी आहे का नाही?
नाही, आहे ना आमच्या इथं.
कोण आहे?
आता मगाच म्हणलं की आई वडील इथं
आहेत ना, मग ह्यांना शिकवत येत नाही का?
पण आईला होत नाही ना आता.
पोरला शिकवायचं शिकणार नाही?
तोंडाने सांगायचं फक्त, शिकन ती पोरी.
बघा जमल का?
नाही म्हणजे जमायला म्हणजे स्वयंपाकाचं घेऊ आपण जमून, शिकल हळूहळू ती. पण आता कसं आहे, आमची शेती आहे ना, तर आम्हाला वावरात बी थोडंफार काम करावंच लागतं.
नाही नाही नाही, ही आमची पोरगी जाणारच नाही, ते सोडून बोला.
अरे वावरात फिवरात जाणार नाही पोरगी, तसलं काम सांगायचे नाही पोरीला, शेतातले भेतातले काम सांगायचे नाही तसे.
करील तर फक्त घरीच करील. हा, तसले नाही.
नाही, थोडंफार तर चक्कर मारावं लागेल ना शेतात.
चक्कर बिकर मारीन ती, पण काम नाही करणार आहो शेतामध्ये.
चक्रा बिगरा ते सांगूच नका तुम्ही, ते चक्रा मारा, आम्हाला आमच्या पोरीला चक्रा मारायचं नाही.
आता आम्ही कसं मारायचं चक्कर?
आता आम्ही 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 इकडं, ते तिकडं, आम्ही कुठं
ही पोरगी घरातलं काम करेल
हा,
चक्र मारायचं?
ते ते आम्हाला माहित नाही. ते कसं आहे, ते आमची पोरगी नाही, ते करू शकत नाही. काय होय काय
शेताचं काम अजिबात करू शकत नाही ती.
करायचीच नाही तर आम्हाला माहिती आहे तर
शेताचं नाहीच म्हणतात भाऊ आता, नाहीच म्हणतात शेतात
मालकीन म्हणून जाऊ दे ना शेतात.
मालकीन म्हणून ते ते तसलं
आता.
हा ना,
नको, ते बघेल मालकीन, ते लावा माणसं
मग
नाही मला काय नाही, पोरगी दहावी शिकली म्हणते, शेतात
कोणी, पण पोरगी नाही काम करत शेतात.
हा ना.
आजकाल कोण शेतात काम करतं का?
करायचं नाही.
नाही नाही, मग आता काय करू, ते जे आमचं 10-12 एकर आहे ना, ते आम्ही टाकतो इकून.
हा, ते का तुम्ही काही करा, पण पोरगी शेतात नाही गेली पाहिजे.
मग आता काय कामच करायचं नाही म्हणलं, मग त्याला ठेवून काय करायचं?
आम्ही
नाही, शेतात आमची पोरगी काम नाही करू शकत.
जमायचं नाही म्हणतात. हा,
मग आता तुम्ही नाहीच म्हणले, मग आम्ही टाकतो इकून, मग काय करा मग?
ही काय शहरात प्लॉट घ्या आणि तिथंच काय बी धंदा करा, आपलं तिकडे जागा होय, आहे का नाही?
एका तुमची मर्जी, जमत तसं बी काय त्याला.
ए बघ बाबा काय करायचं बघ.
ते पोराच्या मनावर त्याला काय करायचं आता.
एक तर पोराला नोकरी नाही.
बरं दाजी, त्यांना पोरीला तर मला बोलू द्या एकदा, काय ते मग समजा कळन, पोरीला तर बोलू द्या फायनल.
हं. बरं बरं चालतंय. बरं तात्या, आता काय करा, एकदा मुला मुलीला बोलायला जाऊ द्या, त्यांना एकदा बोलू द्या,
बोला की. चालतं ना, जाऊ द्या ना.
मग काय होतं ते आपण बघू मग.
चालतं चालतं चालतं.
जाऊ दे त्यांना.
बोल जा, बोल जा, ये
ये प्रगती, ये जा.
जा.
जा प्रगती बेटा,
आणि जास्त वेळ बडबड करीत नको बसू तिथं, लवकर ये जरा.
5 मिनिटात आले पाहिजे.
आता गावात
इलेक्शनच
तुमचं काय धंदा पाणी चालू आहे इकडं?
इलेक्शनचं चालू आहे, आमचं काय आता चालू आहे दुकान आहे.
दहावी झाली का शाळा?
हा.
पुढं काय कॉलेजला वगैरे?
हा, घेतलं होतं, 11वीला ऍडमिशन घेतलं होतं, पण काही गेले नाही. तुमचं काय झालंय?
माझं MCom झालंय.
एवढं शिक्षण होऊन काय नोकरी वगैरे काय नाही?
काय आता आई वडील आमचे म्हातारे आहेत आणि त्यांना काही जास्त काम वगैरे गावाकडे होत नाही, त्याच्यामुळं 10-12 एकर शेती आहे. आता ती शेती बघून शेतीचे पूरक काही जे व्यवसाय आहेत ना, कुक्कुटपालन, शेळीपालन असे काही आहेत व्यवसाय 10-12, म्हणजे गावातले बेरोजगारांना पण माझ्यामुळे कामधंदा भेटतो, तर हेच करतो मी.
नाही, खरं आहे तुमचं, पण मी आणि माझ्या फॅमिलीने ठरवलं होतं की म्हणजे मुलगा बघायचा तर तो नोकरीवालाच बघायचा, मग तो चपराशी असा ना, पण सरकारी नोकरीवाला पाहिजे.
नाही आता मग ठरवले म्हणलं त्याला काही जास्त काही बोलता येत नाही.
बरोबर.
झालं तर बोलणं.
तुमचं नाव काय?
इथंच.
विकास.
हा.
शिक्षण?
आठवी.
आठवी. तुमचा शहरात काही प्लॉट वगैरे असेल ना?
नाही, शहरामध्ये काही गेलोच नाही मी.
मग शहरात जरी प्लॉट नसला तर कमीत कमी बँकेत काही बॅलन्स पैसे काहीच नाही.
नाही, काहीच नाही, बँकेमध्ये खात नाही माझं.
खातच नाही.
हा.
रूप सुंदर असून आणि कपडे टाकाटक घालून आणि नाव प्रगती आणि विकास असून कुटुंब आणि समाज सुधरत नसतो. त्यासाठी ना सोच सुधारावी लागते. दुसऱ्याच्या मुलाकडून एवढ्या अपेक्षा ठेवण्यापेक्षा ज्या तुम्ही दुसऱ्याच्या मुलाकडून अपेक्षा ठेवता ना, त्या अपेक्षेच्या कमीत कमी 50% तरी पात्र आपला भाव असायला पाहिजे.
बरं झालं का बोलून? झालं, बरं, चला कळवतो आम्ही मग.
हा, झालं झालं.
बर, ठीक.
हो.
बघतो आम्ही बी आमच्या घरात विचार करतो, तुम्हाला कळवतो नंतर.
बरं काय बाबा मग आता काय कशी वाटली मुलगी तुला? तो तर आता काय बघितली मुलगी.
काय मुल
मग आता पुढं काय करायचंय काय नाही?
नाही, पण आता मुलगी बरी आहे, पण मला नाही वाटत ती आपल्याला म्हणजे आपल्याला होकार देते आमचे म्हणून.
का?
आजकाल लोकांच्या अपेक्षा एवढ्या वाढल्यात ना, आज कुणी उठतंय आणि कुणी उठतंय आणि कशा पण अपेक्षा ठेवते. आता त्यांचं घर पाहिलं, ह्यांचा पोरगा कधी शाळाचं तोंड नीट बघितलं नाही, पण म्हणतो आठवी गेलो, समजा जाऊ दे आठवी पर्यंत गेला बी असेल, पोरगी दहावी झाली, हा आपण ह्यांच्यापेक्षा पोस्ट ग्रॅज्युएशन, आपल्याकडे वावर ह्यांच्यापेक्षा चांगलं, आपल्याकडे सगळंच चांगलं. हा पण ह्यांच्या एवढ्या काही लोकांच्या म्हणजे ह्यांच्या म्हणण्यापेक्षा सगळ्या समाजाच्या एवढ्या काय अपेक्षा वाढल्यात ना, आज प्रत्येकाला नोकरदारच पाहिजे. नोकरदाराची अशी किती संख्या आहे? नोकरदार असे ठराविक नोकरदार आहेत, पण मग सगळ्यांच्या एवढ्या पूर्तता कशा होणार? हा
बरं चालतंय, चल ठीक आहे, बघू आपण.
जाऊ दे, अशा संकुचित बुद्धीच्या लोकांची आपल्याला पोरगीच नको.
चल ठीक आहे, बघू आपण. चल.